मार्गशीर्षच्या गुरुवारी काय केल्याने लक्ष्मीदेवी प्रसन्न होते? मार्गशीर्षचा गुरुवार हा लक्ष्मीपूजनासाठी सर्वात शुभ मानला जातो. या दिवशी काही खास गोष्टी केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे मानले जाते. चला तर त्या कोणत्या खास गोष्टी आहेत त्या पाहूया.
मार्गशीर्षच्या गुरुवारी सकाळी स्नानानंतर घर, विशेषतः घरातील ईशान्य दिशा स्वच्छ करा. ही दिशा देवदिशा आहे आणि लक्ष्मी प्रवेशाची जागा समजली जाते. तेथे कचरा, धूळ किंवा चप्पल ठेवणे टाळा. घरामध्ये केवडा, चंदन, कमळाचा सुगंध लावा. असे मानतात की पवित्रता आणि सुगंधामुळे लक्ष्मीचा प्रवेश सोपा होतो.
महालक्ष्मीचे मुख्य आसनच कमळ आहे. मार्गशीर्षच्या गुरुवारी संध्याकाळी देवी लक्ष्मीला कमळपुष्प अर्पण करा किंवा कमळाच्या आकाराचा दिवा लावा. असे केल्याने महालक्ष्मी प्रसन्न होते. पिवळा रंग महालक्ष्मीचा आवडता मानला जातो, म्हणून मार्गशीर्षच्या गुरुवारी देवीला गुळ तुपाचे लाडू, केशरयुक्त खीर किंवा पिवळ्या रंगाचे फळ नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि तो प्रसाद घरातील लोकांना वाटा आणि गरिबांना दान करा. दान केल्याने धनलाभाचे मार्ग मोकळे होतात. शक्य असल्यास गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा.
मार्गशीर्षच्या गुरुवारी श्रीयंत्र रांगोळी घरच्या उंबरावर किंवा पूजाघरासमोर काढा. ही रांगोळी अतिशय शक्तिशाली आणि धनाकर्षण करणारी रांगोळी आहे. त्यामुळे लक्ष्मीची ऊर्जा घरात स्थिर राहते.
ओम श्री महालक्ष्मी नमः.